प्रयोग होण्याआधीपासूनच इतकी लोकप्रियता आणि इतकी चर्चा होती नाटकाची की पहिल्या प्रयोगापासून हाऊसफुलच पाहिलेलं आहे मानापमाननी. आणि आजही या नाटकाचे प्रयोग कुठे ना कुठे कोणी ना कोणीतरी करतच आहे. अनेक दिग्गज या नाटकाशी जोडले गेले आहेत, त्यांच्या प्रतिभेतून हे नाटक बहरलं आहे. तर याविषयी तुला काय सांगावं असं वाटतं?
सगळ्यात पहिल्यांदा उपस्थित सर्वांचे मनापासून आभार. या नाटकावर प्रेरित असलेला हा चित्रपट सरतेशेवटी घडतोय, लोकांच्या समोर येतोय. आज त्याचं संगीताचा अनावरण सोहळा आहे आणि त्या सगळ्या सोहळ्याला साक्षीदार होण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मला कदाचित काही लोक असतात ना की ज्यांच्यामध्ये त्यांची स्वतःची प्रतिभा नसते, पण दुसऱ्यांची प्रतिभा पोचवण्याचं कसब त्यांच्यामध्ये असतं. मला असं वाटतं की ते कसब परमेश्वराने मला दिलं आहे की आपल्याला गाणं गाता येत नाही, आपल्याला गाणं फार कळत नाही, पण आपण सांगतो ते ऐकलंस का नाही तू, ऐक. किंवा एखादं पुस्तक वाचलं, आपल्याला स्वतः लिहिता येत नसतं, पण आपण सांगतो वाचलंस का नाही, वाच. तर ते काम माझं आहे, जे बालगंधर्वपासून कदाचित सुरू झालं. मग घाणेकर आले, लोकमान्य आले, कट्यार काळजात घुसली आले आणि आता मानापमान आलं. माझ्या पूर्वासुरींनी जे अद्भुत काम करून ठेवलं आहे, जे सर्वांग सुंदर काम केलेलं आहे, त्या कामाची ओळख आजच्या पिढीला देण्यासाठी कदाचित एक मधली दुवा म्हणून माझा जन्म झाला आहे किंवा तेवढंच माझं काम आहे आणि जे मी अत्यंत प्रामाणिकपणे करतोय. मला असं वाटतं की मानापमानसारखं नाटक जे खाडीलकरांच्या लेखणीतनं उतरलं, ज्याला टेंब्यांनी स्वरसाज चढवला, आणि मी असा विचार करतो की त्या काळातले प्रेक्षक किती भाग्यवान आहेत की ज्यांना समोर बसून बालगंधर्वांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून दीनानाथराव मंगेशकरांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून केशवराव भोसल्यांचं गाणं बघता येत होतं. एक प्रयोग तर केशवराव आणि बालगंधर्व स्वतः गातायत आणि लोक आनंद घेत आहेत. म्हणजे हा इतका अद्भुत सोहळा त्या प्रेक्षकांनी लाभला, ते प्रेक्षक खरं तर नशीबवान. आणि त्या काळात जन्म झाल्या नसल्यामुळे ह्या आनंदाला आपण सगळे मुकलोय, तर किमान त्याचं काहीतरी एक अंश आपल्यामध्ये यावा, त्या अंशाचा आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा, ही एक भावना मनात होती. आणि कट्यारनंतर पुन्हा एकदा एक सांगीतिका करायची हा हट्ट शंकरजी आणि माझा, आमच्या दोघांचा होता. त्या हट्टातनं हे जन्माला आलेलं आहे चित्र.
जिओ स्टुडिओज काय किंवा ज्योती मॅडम काय, या सगळ्यांशी तुझं एक घट्ट नातं आता तयार झालंय, तर त्याविषयी काय सांगशील?
नाही, फारच मला असं वाटतं की ज्या कलाकाराला अत्यंत मनापासून एखादी कलाकृती करायची आहे त्याच्या पाठीमागे हक्काने कसं उभं राहायचं हे मला असं वाटतं की ज्योतिताईंकडनं आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडनं शिकावं. राहुल माझ्यासमोर बसलाय. मी वसंतरावसारखा सिनेमासुद्धा जिओ स्टुडिओ अतिशय हक्काने त्याच्या पाठीमागे उभं राहिलं. आमचा प्राजक्ता आहे, गोदावरीच्या पाठीमागेही एक अत्यंत वेगळ्या वाटेवरचा चित्रपट होता, पण त्याच्याही पाठीमागे जिओ स्टुडिओज हक्काने उभं राहिलं. आता येणारा जे आगामी चित्रपट असतील जिओ स्टुडिओचे किंवा मराठीतल्या पहिल्या वेबसिरीज असतील तर त्याच्याही पाठीमागे ज्योतिताई आणि त्यांची सगळी टीम हक्काने उभी राहिली.
तर ते फक्त स्टेजवरती बोलण्यापुरतं नाही आहे, तर प्रत्यक्ष कृतीत पण ते आहे. म्हणजे रिजनल सिनेमाला मोठं करायचं आहे, रिजनल सिनेमा बघायचा आहे, बऱ्याच वेळा आश्वासनं देण्यापुरतं ते मर्यादित नाही आहे, तर सातत्याने जिओ स्टुडिओज, ज्योती मॅडम आणि त्यांचे सहकारी मराठी कॉन्टेंट, मग तो वेबसिरीज असेल, तो सिनेमाच्या संदर्भातला असेल, तो सातत्याने प्रमोट करायचं. आणि मानापमानसारखा चित्रपट आत्ताच्या काळात निर्मिती करणं, जेव्हा आपण ऐकतो की मराठी सिनेमे चालत नाहीत, प्रेक्षक येत नाहीत, अशा वेळेस अशासारखा खर्चिक चित्रपट त्याची निर्मिती करणं. 18 गायक आहेत आमच्याकडे, 18 गायक असलेला हा मराठीतला पहिला चित्रपट आहे. आजपर्यंत कुठल्याच चित्रपटात 18 गायक नाही आहेत. त्यामुळे आणि एक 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 रत्न आहेत सगळी आमच्यासमोर बसलेली. तर अशा टीमला घेऊन जर चित्रपट करायचा असेल, कलाकारांची एक भक्कम फळी आहे, लेखक आमचे बघा, तर अशा प्रकारचा चित्रपट करायचा असेल तर निर्माता खंबीर असायला लागतो आणि त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्या पाठीमागे शेवटपर्यंत उभं राहायला लागतं. आणि मला असं वाटतं मी त्याच्यासाठी ज्योती मॅडम तुमचे, जिओ स्टुडिओज आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त बोलून थांबला नाहीत, तर आता हे आता दिसतंय तुमच्यासमोर त्याचं काय होणार आहे. आणि आज तर म्युझिक रिलीज आहे, अजून चित्रपट यायचा बाकी आहे, त्यामुळे ही तर झलक आहे, मेन पिक्चर तो अभी बाकी आहे.
वा वा वा.